ह्या देशाची जी दिशा ठरलेली आहे ती फक्त पाच दहा पंधरा वर्षाची नाही, ती दोन हजार सत्तेचाळीस आणि त्याच्या पुढची दिशा ही आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींनी ठरवलेली आहे. आज राजाभाऊंनी माझ्या आईसाठी स्वतःची बहीण म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, ह्यांच्याकडं एकच शब्द ठेवला की उमेदवारी द्यायची असेल तर अर्चनाताईंना द्या, बार्शीमधून लीड द्यायचं काम हे मी बघेल. अशा शब्दांमध्ये त्यांनी सगळ्या नेते मंडळींना सांगितलं. त्यांचा शब्दाचा मान ठेवत ही जागा भले राष्ट्रवादीला सुटली असेल तरी महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताईंना उमेदवारी मिळाली. स्वतः देशातले नेते पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शाह यांनी ह्याच्यावर शिक्कामोर्तब करत आपल्या ताईंना चार तारखेला उमेदवारी मिळाली. माझ्या घराण्याबद्दल माझे आजोबा असतील, डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणादादा असतील, आपल्याला ठाऊक असेल की हे काम करणारे लोक आहेत. सात वेळेस नाही, सात नाही, आता सात वेळेस तर डॉक्टर साहेब होते, दोन वेळेस राणादादा विधानसभेचे सदस्य सलग राहिलेले आहेत, दोन वेळेस विधान परिषदेचे, लोकसभेला डॉक्टर साहेबांना जाण्याची संधी ही दोन हजार नऊ ला राजाभाऊंच्याच पाठिंब्याने आपल्याला मिळाली होती. आणि म्हणून काम करणारे लोक म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये माझ्या कुटुंबाची ओळख आहे हे आपल्याला पण माहिती. बरं, हे काम कसं असतं? हे काम लोकांच्या म्हणजे ह्या कुठल्या पण गावातल्या किंवा मतदारसंघातल्या शेवटच्या घटकापर्यंत काम पोचवण्याचं काम हे राणा तो की काम करत असताना आपल्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास नेणे, काम नेणे हे राणादादांनी, अर्चनाताईंनी नेहमी केलेलं आहे. रणवीर भैया बोलले की ताईंचा त्यांनी परिचय दिला, पण मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार बाराला पहिल्यांदा अर्चनाताई हे जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, दोन हजार सतरा मध्ये परत झाल्या, जिल्हा परिषदेच्या त्या उपाध्यक्ष झाल्या आणि चौदाशे कोटीच्या आसपासचे कामं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी करून दाखवले. सांगायचा हेतू हा आहे की एका कर्तबगार महिलेला आपल्या प्रत्येकाच्या घरात कोण बहीण असते, मुलगी असते, आई असते, मातृशक्तीची ताकद ही प्रत्येक आपल्या पुरुषाच्या मागे उभी असते. आज त्या मातृशक्तीचा सन्मान हे महायुतीच्या सर्व नेते मंडळींनी केलेला आहे. आज आपला देश नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या वेगानं पुढे चाललेला आहे. जगातली तिसरी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर आपला देश आहे. आणि म्हणून माझा प्रश्न आपल्याला एवढाच आहे की आमदार तुमचा हक्काचा आहे. राजाभाऊंच्या माध्यमातून एक खंबीर आणि सक्षम असा आमदार आपल्याला लाभलेले आहेत.